पाहता Bhagirath Raja twenty four.
जवळा येथे बैल पोळा सण उत्साहात साजरा. आर्णी गणेश एकंडवार. जवळा येथे बैल पोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. वर्षभर शेतातील विविध कामात शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या बैलाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळ्याचा सण साजरा करण्यात येतो. काल झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मात्र तरीही बैलांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोठ्या उत्साहात शेतकऱ्यांनी हा सण साजरा केला. जवळा येथील पाण्याच्या टाकीपासून जांब रोड परिसरात शेतकऱ्यांनी आपापल्या बैलांना सजवून आणले व बैलांची पूजा करण्यात आली. वेगवेगळ्या प्रकारच्या शेतकऱ्यांनी झडत्या म्हटल्या. काही शेतकरी कपाशी बियाणे कंपनीचे बॅनर झूल म्हणून वापरले. काही बैल जोडींना बक्षीस देण्यात आले. यावेळी जवळा गावचे पोलीस पाटील सुरेश जाधव, धर्मसिंग जाधव, गजानन काळे, ज्ञानेश्वर काळे, महादेवराव कोटमकार, गोविंदराव भिसे, गजानन भग, दादाराव शिकारे, किशोर कोटमकार, विजय सुपारे, राहुल देशमुख, गौरव काळे, योगेश तडसे, सागर पिसे, गजानन सुपारे, सचिन देशमुख, एपीआय प्रशांत देशमुख, बीट जमादार अरुण चव्हाण, अतुल पवार, राठोड यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रुपये दिले एक एक गोट बारे नक्कीच्या पोरा बैलाची गुण एक नंबर गणा गण गेला वरच्या राणा, वरच्या रानातून आणली माती दिली ओ गुरुच्या हाती. गुरुने घडीला मानंदी त्यांना भरल्या पोयामध्ये एक नंबर गणा पार. गण गेला वरच्या राणा, वरच्या रानातून आणली माती दिली ओ गुरुच्या हाती. गुरुने घडीला मानंदी त्यांना भरल्या पोयामध्ये एक नंबर गणा.